Start. Kumar Shashank Madhukar Wekhande, इयत्ता सातवी, जिल्हा परिषद शाळा फर्डेपाडा, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. या शाळेतील हा विद्यार्थी यूट्यूबच्या माध्यमातून हे पझल सोडवण्याचं कसब शिकलेलं आहे आणि तो शाळेतील इतर विद्यार्थ्यांना देखील ते पझल कसं सोडवावं हे शिकवतो. अगदी कमी वेळामध्ये हे पझल सोडवण्याचं स्किल त्याने अवगत केलेलं आहे. त्याच्या गुरुजींना मात्र येत नाही, पण ते त्याला येतं आहे. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. 1 मिनिट 10 सेकंद, 11, 13, 14, 15, 1 मिनिट आणि 18 सेकंद. यस, टाळ्या वाजवा. वाव, व्हेरी नाईस. करून दाखव.